प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी प्रवीण बाळासाहेब जाधव, माजी वंचित बहुजन आघाडी तालुका प्रमुख. आजच्या बाईटच्या संदर्भात येणाऱ्या सतरा तारखेला सा बौद्ध समाजाचा मोठ्या संख्येने मेळावा घेण्यात आयोजन केलेलं आहे. ठिकाण आहे ज्वालामाता येथे सायंकाळी सात साडेपाच वाजता आयोजित करण्यात आहे. समाजाचा मेळावा म्हणून मेळावा का घ्या घेण्यात आलेला आहे, त्याचे मुख्य कारण आहे असे का आम्ही वंचित बहुजन आघाडीचा जो पाठिंबा दिला समाजाच्या वतीने दिला होता, त्यानंतर कोकाटे साहेबांनाच का दिला, सुद्धा सांगायला का नाही व समाजहिताचं काय, या सर्व गोष्टींचा त्या दिवशी सर्व दाखवण्यात येणार आहे किंवा सर्व चर्चा या विषयावर होणार आहे. तर मोठ्या संख्येने समाजाच्या व वतीने सर्वांनी सिन्नर तालुका येथे स समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो व समाजाची आगळीवेगळी ताकद दाखवली पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याचबरोबर समाजहिताच्या वर काम करत असताना समाजा व समाजाच्या संदर्भात झालेले कामं व समाज कोणासोबत गेला पाहिजे, समाज समाजात सर्व कळतं आहे, स सुज्ञ समाज आहे, शिकलेले लोक आहे, कोणासोबत गेलं पाहिजे अव विकास कोणासोबत गेल्याने होणार आहे समाजाचा, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता समाज समाजाने हे ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी सर्व समाजाच्या वतीने आवाहन करतो व माझे दोन शब्द संबोधतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
सिन्नर विधानसभा मतदारसंघ या संघाचे जे आमदार साहेब आहेत माननीय कोकाटे साहेब यांच्या प्रचारार्थ खऱ्या अर्थानं आम्ही सर्व आमचे तालुका प्रमुख प्रवीणजी जाधव साहेब आणि या तमाम जनतेला आम्ही आव्हान करतो की या विधानसभेसाठी आपण आपल्या समाजाचा दिनांक सतरा रोजी मेळावा लावलेला आहे. या मेळाव्यामध्ये सर्व आपण आंबेडकर अनुयायी आणि बौद्ध बांधव सर्वांनी हजर व्हायचं आहे. त्या ठिकाणी आपण आपण ठिकाणही दिलेलं आहे. ज्वालामाता लॉन सिन्नर सतरा तारीख सायंकाळी पाच वाजता हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याला आपण सर्व हजर राहणारच आहोत. पण समाजाचे जे प्रश्न आहेत, छोटे असू देत, मोठे असू देत, सामाजिक असो किंवा राजकीय असो, या सर्व प्रश्नांना आपल्याला या सिन्नर तालुक्याचे आपण सर्व विकास पुरुष म्हणतो माणिकराव कोकाटे साहेब यांच्या साक्षीने त्यांच्या समोर हे प्रश्न समाजाच्या वतीनं आपल्याला त्या सम प्रश्नांची मांडणी करायची आहे, ठेवायची आहेत. म्हणून आपण सर्वांनी सतरा तारखेला सिन्नर ज्वालामाता लॉन्स इथे हजर राहायचं आहे. त्यामध्ये आपण अनेक मोठे प्रस्ताव दिलेले आहे का जे आजपर्यंत समाजात कामं झालेली नाहीत. झालेल्या कामांपैकी काही स बौद्ध विहारं झाले आहेत, एक दोन बौद्ध विहारं कुणी केले माहीत नाही, परंतु गौगावा जास्त केलेला आहे.
हा जो विकास पुरुष आहे कोकाटे साहेब यांनी या सिन्नरच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वांगीण विकास केलेला आहे. मग ती वीज असू द्यात, लाईट असू द्यात किंवा उद्योग असू द्यात, या सर्वांचा विकास केलेला आहे. म्हणून त्यांना आपण विकास पुरुष म्हणतो. पण त्या विका विकास पुरुषासमोर आपल्या समाजाचा विकास करून घेण्यासाठी आपल्याला सर्वांनी एक ताकदीनिशी तिथं हजर राहायचं आहे. आणि म्हणून आपण सगळे या, मी प्रवीण जाधव, आम्ही सर्व सहकारी सगळ्यांच्या वतीनं बौद्ध अनुयायी म्हणून एक तुमच्या समाजाचे एक घटक म्हणून आम्ही तुम्हाला आव्हान करतो का सर्व आंबेडकरी अनुयायांनी या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं याचं आव्हान करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
जय भीम. मी तुषार जाधव, वंचित बहुजन आघाडी शहर प्रमुख. सतरा तारखेला सायंकाळी अ, समाजाचा मेळावा ठेवलेला आहे, तरी सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने मेळाव्यासाठी हजर राहावे हीच नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.